असं मला ना पिरियड्स आले, पिरियड्स आले रात्रीच. ते गेले बारा वाजता. मला झोपायला सुद्धा खूप वेळ गेला, दोन तीन वाजले झोपायला. आणि रात्री भांडी वगैरे काही नाही घासलं आणि एवढं राडा आहे ना, आणि चुकीच्या टायमिंगला पिरियड्स आले. पोट असलं दुखतंय, पोट आणि पाय. आणि हा पसारा ढीग भांड्यांचा.
तुम्ही इकडे बघू शकताय पसारा किती आहे, कारण आदल्या दिवशी पाहुणे आले होते आणि आम्हाला जेवायला वगैरे खूप उशीर झाला होता, त्यामुळं असाच पसारा होता. आणि मी तशीच झोपलेली कारण खूप कंटाळा आला होता. आणि त्यामध्ये संध्याकाळीच पिरियड्स आले, त्यामुळं तर काही सुचलंच नाही सकाळचं. आणि खूप जास्त पोट पाय दुखतात माझे पहिले एक दोन दिवस, पण करणं पण भाग होतं, दुसरं कोण करणार आहे, त्यामुळे पटकन घेतलं करायला. थोडासा लेट झाला होता, I think मी एक वाजता ही भांडे वगैरे घासत होती, कारण उठलोच आम्ही साडेनऊ वाजता, I think साडेनऊ का दहा वाजता. तिथून पुढं सगळी कामं, त्यानंतर मी आज उपवास होता दोघांचा पण, त्यामुळं काय असं जास्त काय करायचं नव्हतं. खिचडी भिजू घातलेली, खिचडी पण शाबू तांदूळ पण संपलेलं आणि मला माहीत नव्हतं, ते मग सकाळचं आणलं, भिजू घातलं आणि इकडे मग भांडी वगैरे घासायला घेतली. तर आपल्या व्लॉगला सध्या खूप कमी व्ह्यूज येत आहेत, म्हणजे माझं पण हे सुटलं, काय बोलते, आजारी वगैरे होते, घरी पाहुणे होते, म्हणजे आई यांना वगैरे आलेले, त्या सगळ्या गोष्टींमध्ये ना राहून गेलं गेलं व्लॉग, डेली व्लॉग टाकायचं. आणि नवीन व्लॉग बनवले पण नाहीत मी, आणि आजारी पण होते, त्यामध्ये ना सगळे व्लॉग वगैरे राहून गेलं. तर चालायचं आता, पण आता परत मी एकदा मी सुरू करते, कारण नाही टाकले तर पैसे कुठून येणार, हा पण खूप मोठा क्वेश्चन आहे. तर चला इकडं मग खिचडी परतली मी, साधारण दोन वाजता मी खिचडी परतली. खिचडी अशी साधीच केली होती. मला ना साबुदाणा तांदळाचे वडे खूप जास्त खाऊ वाटलेत आणि मला खरंच खूप छान जमतात असं मला स्वतःला पण वाटतं. मी त्याची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेन, एकदम सिम्पल रेसिपी रेसिपी बनवते मी, पण तुमच्याशी नक्कीच शेअर करेन मी. मला खूप आवडतात पण आणि खाऊ वाटलेत, असं तेलकट जास्त मी खात नाही, पण खूप दिवस झालं मला खाऊ वाटलेत. मग रोहितला जेवायला दिलं खिचडी परतून, नंतर मी परत राहिलेली भांडी वगैरे घासली मी, कारण भांडी खूप होते तरी मी साईडला बाजूला काढून ठेवली होती. मग क्लिनिंग केलं किचन वटा वगैरे, कारण रोहितला भूक लागली होती, मग हातातलं काम सोडलं आणि अगोदर खिचडी केली. मग नंतरनी हे आवरलं, आवरल्यानंतरनी मग मी स्वतः खिचडी खाल्ली. तोपर्यंत रोहित त्याच्या कामासाठी बाहेर गेला होता. आणि ही बेसिनमधली घाण, ज्याला काही ऑप्शन नाही, मला अगोदर खूप नवीन नवीन घाण वाटायची, पण आता काय नाही, आता सवय झाली ह्या गोष्टीची. इकडे रोहित येईपर्यंत मी एक झोप काढली होती. रोहित आला आणि फुगे वगैरे स तयारी चालली होती त्याची सेलिब्रेशनची.
आज कारभाऱ्यांनी लई दिवसातून बदाम शेक आणले आमच्यासाठी.
आणि कारभारी आमचं बाहेर तयारी करतात हंड्रेड के सेलिब्रेशनची. तर फ्रेंड्स, माझी मस्त एक झोप झाली आणि रोहित जागच आहे, झोपला नाही काय नाही. त्याचं बाहेर डेकोरेशन चाललं आहे. मी चांगली दोन अडीच तास झोपले. मला शूट आहे, त्याला उठवायला लागलेलं पण मला जागच नाही आली. आता चार वाजलेत आणि आता मी शूट करणार आहे. त्यानंतर थोडंसं क्लिनिंगसुद्धा करायचं आहे नॉर्मली, कारण सर्व येतील स्वयंपाक वगैरे. तर आता भरभर आवरते मी पण आणि त्याचं काय चाललं आहे ते पण आपण पाहूया. रोहित, तो हे हाताने केलं? तर फ्रेंड्स, इकडे बघू शकताय आमच्या कारभाऱ्यांनी एवढी लाईन केलेली आहे फुग्यांची तयार. सकाळपासून चालले तयार करायचं. फ्रेंड्स, इकडे माझी तयारी चालली आहे. बटाटे उकडवले, त्यानंतर मी असं नॉर्मलच करायचे, चपात्या बाहेरूनच आणते पार्सल. बटाट्याची भाजी आणि डाळ भात भात असंच आणि पापड. काही जास्त नाही, कारण मला सुद्धा ना असं म्हणजे खूप दिवसांपासून आम्हाला चक्कर मस्त हे पित्त झाले I think, त्यामुळं कदाचित. हा ये तर त्यामुळं असं काही जास्त तामझाम नाही केला. आणि चेंज करायचे. मला एक कमेंट आहे की रक्षाबंधन दिवशी तर तयार व्हायचं होतं, तर त्या दिवशी स्वयंपाक पण होता भरपूर आणि मग मी माझी तब्येत पण बरोबर नव्हती, त्या दिवशी पिरियड्स आले, त्यामुळं सगळंच फिसकटलंय. मला आत्ता कमेंट्स आले की प्रत्येक वेळेस पाहुणे आले की तू पनीर बनवते, पनीर बनवते, पनीर बनवते. तर आज मी म्हटलं ना मला पनीर करायची इच्छा पण नव्हती, तर आज आम्ही बटाट्याची भाजी करते. मी नॉर्मलच जेवण आहे, पण बटाट्याची भाजी माझ्या हातची अशी लागते ना भन्नाट, खूप छान लागते आणि खूप सिम्पल करते मी. बटाटा, लसण, अद्रक पेस्ट बास आणि कोथिंबीर आणि जिरा मोहरी, ह्या तीन चारच गोष्टी लागतात मला, पण अशी भन्नाट होते ना. आता मी पेस्ट केली आहे, फक्त एवढंच, फक्त लसूण जास्त लाग टाकतो म्हणून.
तुमच्या खूप कमेंट्स होत्या, एक म्हणजे खूप नाही म्हणू शकत, दोन तीन कमेंट्स आलेत रिपीट मला की तू नेहमी पनीरच बनवते. तर आत्ता आत्ता मी नवीन नवीन बघूया काही ना काही नवीन रेसिपी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर इकडे उकडलेल्या बटाट्याची भाजी मला खरंच खूप छान जमते आणि माझ्या हातची सगळ्यांना आवडते पण, कारण जमते मला छान जमते. पुरी भाजीसारखी करते मी ही भाजी, जास्त काही मसाला वगैरे नाही टाकत, फक्त अद्रक लसूण खोबरं असं तुम्हाला जसं मगाशी बोलले त्या टाईप, पण खूप छान होते माहिती आहे का. पुरी भाजीसाठी सुद्धा तुम्ही अशीच भाजी बनवत जा आणि चपातीसोबत सुद्धा छान लागते. मी शेंगदाण्याचा कूट वगैरे अजिबात टाकत नाही बटाट्याच्या भाजीमध्ये, उकडलेल्या तर नाहीच टाकत, ज्या आपण चिरून करतो ना त्याच्यात टाकते, पण उकडलेल्या बटाट्याच्या भाजीत कधीच शेंगदाण्याचा कूट टाकत नाही. म्हणजे तशी पण मी खाल्लेली आहे, माझ्या मम्मीने केलेली आहे तशी, पण मला तरी मी मी स्वतः नाही टाकत. तशी पण आवडते मला, पण ह्या त्यापेक्षाही एकदा ट्राय करून बघा. ज्यावेळेस पाहुणे वगैरे येतात आणि काही नसतं त्यावेळेस घरामध्ये ही भाजी एकदम खास लागते. भरपूर जणांना येत पण असेल कदाचित, पण <laughs> मी पण सांगते. त्यानंतर इकडं मग डाळ टाकली. जेवण एकदम सिम्पल होतं, असं काही जास्त तामझाम केला नव्हता, मला पण आवरायचं होतं म्हणून डाळ भात, बटाट्याची भाजी, चपाती आम्ही पार्सल आणलेलं, चपाती काही मी केली नाही. म्हणलं एक किती पंधरा वीस चपात्या लागतील, त्यासाठी कुठं करत बसायचं. आणि मला कंटाळासुद्धा आला, म्हणजे तब्येत बरोबर नव्हती हा विषय होता, त्यामुळं मग पार्सलच आणायला लावले आणि फक्त भाजी भात आणि पापड वगैरे असं सॅलड वगैरे तयार केलं मी, बाकीचं काही नाही. आणि अजूनसुद्धा माझी तब्येत खरंच बरोबर नाही आहे, मला माहीत नाही काय एक्झॅक्टली, पण मला ना असं विकनेस आहे आणि अचानक उभं राहिलं की नाही मला चक्कर येते. असं दोन तीन वेळा झालं एवढ्या दोन तीन दिवसात, तर झाडता झाडताच मला असं फिरलं. त्यानंतर मी काल आम्ही रोहितच्या फ्रेंडच्या घरी गेलतो, तिथं पण सोप्याने उठले मी अचानक, चक्कर आली, म्हणजे अचानक चक्कर येते, माहीत नाही का होतंय असं. आणि विकनेससुद्धा आहे शरीरामध्ये, सर्दी संपत नाही आहे आणि बऱ्याच गोष्टी बघूया. तर आता आज पण माझ्या अंगामध्ये खूप विकनेस आहे. तर सगळं आवरलं. त्यानंतर मी हा जो ड्रेस घातला आहे, म्हणजे मला असे ड्रेस खूप आवडतात, पण माझी फ्रेंड बोलली की तो लहान मुलांगत वाटतोय, पण नाही, अशा आता स्टाईल आली आहे हे मी तुम्हाला सांगते. बट ठीक आहे, स त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं की नको घालू, म्हणून मग मी वरचा टॉप काढला आणि फक्त वन पीस ठेवला. पण सध्या हा ट्रेंड चाललेला आहे, डंगरी टाईप म्हणू शकतो आपण. त्यानंतर इकडे थोडंसं मॉइश्चरायझर लावलं आणि फाउंडेशन. तर मी काही जास्त करत नाही, तुम्हाला माहीतच आहे, पण आत्ता आत्ता मी घेणार आहे मेकअपचं सुद्धा सामान. मला थोडाफार मेकअप शिकायचा आहे व्लॉगिंगसाठी सुद्धा आणि सगळ्याच गोष्टींसाठी थोडंसं टापटीप असणं गरजेचं आहे, जसं की मी तुम्हाला पाठीमागं पण बोललो. तर इकडे मी फक्त फाउंडेशन लावलेलं, नो प्रायमर नो काय, फक्त मॉइश्चरायझर आणि मॉइश्चरायझरच्या वरती प्रायमर सॉरी फाउंडेशन. पण ते सगळं मला मी ऐकून होते की जर नुसतं फाउंडेशन जर तुम्ही लावलं ना डायरेक्टली फेसवरती तर फेस ड्राय पण होतो किंवा फेस खराब होण्याची शक्यता असते, डाग वगैरे पडणं किंवा तो आपण बोलतो ना काळं काळं डाग पडतात बघा त्या टाईप. त्यामुळे थोडंसं मॉइश्चरायझर प्रायमर वगैरे यूज करत जावा. आता मी याच्यावरती प्रॉपर व्हिडिओ ज्यावेळेस मी सगळं प्रोडक्ट घेईन त्यावेळेस नक्कीच बनवेन. आणि तुमच्या ह्या पण कमेंट्स आहेत स्किन केअर, तर सध्या ना खरंच माझेच बारा वाजलेत, आजारी असल्यामुळे ना मलाच माझा चेहरा बघू वाटत नाही आरशात. मला खूप दिवसापासून एक साडीचं प्रमोशन आलं आहे आणि ते बनवायचं आहे. मी ब्लाऊज पण माझा रेडी झाला आहे, पण माझी ना इच्छाच होत नाही आहे, कारण आजारी असल्यामुळे माझा फेस व्यवस्थित दिसतच नाही आहे. तर ठीक आहे, चालायचं आता, बघूया शूट करायचं आहे, कारण त्यांना देणं पण भाग असतं, कारण खूप दिवसांपासून पडलेले. काही जण नाहीत लय मागत, तुमच्या सोयीने करा बोलतात, पण काही जण हात धुवून मागं लागतात, नाही आम्हाला आत्ताच पाहिजे, आम्हाला आत्ताच पाहिजे, किंवा खूप दिवस झाले द्या, असं तसं. काही जण एक आठवडाभर अगोदरच सांगून ठेवतात.
तर असं असतं, पण ते देणं भाग असतं आपल्याला, कारण आपल्याला त्यांच्यासोबत परत परत काम करायचं असतं, त्यामुळे त्यांना दुखवून पण चालत नाही. हे सगळ्या गोष्टी मला आत्ता आत्ता समजायला लागलेत. तर यावरती पण मी व्हिडिओ बनवेन निवांत. तर चला.
तर फ्रेंड्स, आम्ही परत चेंज केलेला आहे आणि आता आम्ही परत नाही वन पीस घातला. तर आता असंच हाच लुकला राहणार आहे फायनल, परत नाही काय चेंज होणार आता ह्याच्यात. त्यांनी टोटल सगळं फॉलोअर्स, पोस्ट किती आहेत, काय. तर फ्रेंड्स, आमच्या काही फोटोग्राफरने ना कॅमेराच ऑन केला नव्हता आणि आम्हाला असं वाटत होतं की व्लॉग चालू आहे, पण व्लॉग चालू नव्हता, त्यामुळे सेलिब्रेशन झालेलं आहे.
अजिबात नाही.
त्यानंतर मी आता तुमच्याशी बोलतीये. तर जाऊ दे आता, घ्या समजून, काय म्हणायचं दुसरं.
काल जाता खाली पडलेली
इंस्टाग्रामला बघा सेलिब्रेशन.
मी पण ना.
छोटंसं चार बाईट,
हम्म, छोटा असतो.
दोन टेक घ्या, एक उभाने काढवा.
लय उंच दिसतंय. हात खाली घे.
तिकडे बघ.
हम्म, पाच झालं.
हम्म. भडक ना.
हम्म. अरे बघ ना, सगळा घ्यायचा आधारी मोठा.
व्हिडिओ व्हिडिओ बघितलं नाही चालू आहे नाही का?
आडवा घेते का उभा रे?
तिथं बघितलं नाही चालू आहे काय, जेव्हा ते पुढचा कॅमेरा तेव्हा चालू दिसतं.
आता आडवा पण घे, डबल खायचा आडव्याला.
गडबड नव्हती करायला पाहिजे, काय वेळ होता की एवढा, गडबड लय झाली त्याचं. ठीक आहे.
जरा लय झालाय.
काय सेटिंग आहे बघ बरं
तर फ्रेंड्स, आमचं झालं सेलिब्रेशन करून आणि आता आम्ही जेवण करत आहे सर्वजण.
असं. नाही, सगळं Akshada shankar.
सर्वजण म्हणजे आम्ही चार पाच जणच आहे. पिऊचा फोन आलाय आत्ताच.
चला शोरूम कशी.
असं घ्यावं लागेल तुम्हाला, नाही दिसत ते. आणि हे मला मला अर्धी तोडली, सगळ्यांना माहिती आहे, एवढंच की बोलत कोण नाही.
अरे पोहतो तुझ्या हातानंच पळतो.